काय करताय?
काय करायचं, पीठ मळतोय काय?
काय वेळ आली हो? होय.
काय आता जाऊ दे, आता का झालेलं, आता काय दो काय मुदाम केली होय. आता काय करते आता भाऊ, बाहेर तर किती दिवस खाणार होय.
मग काय तर, मी म्हणलो होतो तुम्हाला एका हातानं मळते म्हणून.
कशाला होता ताप द्यायला हाताला, त्रास होतोय ना.
छान मळलं या. माझं मी बारीक बारीक लाटते, तुम्ही जाऊन व्हिडिओ एडिट करा. हं?
करतो की राव, बघू, प्रयत्न तर करू.
नको नको, करते माझं मी.
तेल तेल दे. अनु का सांगलेलं ऐकत नाही? डॉक्टरनं सांगितले ना काय हालचाल करू नका म्हणून.
हळूहळू करते की उशीर झालाय.
अगं मग राहू दे की, मला जसं येते तसं करतो की मी. हो काय तर ताप करून घेऊ नको ग, ऐकत जा.
हं. नको, करते की उशीर झालाय. तुम्ही तर काय काय करणार.
अगं मग काय याला हे, मग आता काय थोडं दिवस आता काय करते नीट होस तर, नीट होस तर.
हं. नाही, एका हातानं करते की हळूहळू.
नग नग राहू दे सोड.
नको राहू दे.
अगं परत वाढ ओ खोक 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 दा ती दाब द्यावं लागते ग, त्याला ताकद लावावं लागते.
हं.
हां राहू दे, जसं येते तसं करतो मी. उगं ती काय तर क- परत वाढ वाढीव काय तर होऊन बसायचं.
हं.
हां गोळी खाल्ली का?
हं. नको
मग गोळीसुद्धा अजून खाल्ली नाही अगं जेवण्या अगोदरची. ताकद लावावं लागते आणू बरं का. राहू दे, बंद कर थांब.
नको राहू दे. नको नको.
अगं ऐकत जा गं, परत वाढल्यावर अजून परत माझ्या नावानं मोबाईलची इथं.
काय बोंबलायचं आता?
राहू दे सोड, बंद कर नको.
हं? हं. जमा नाही का मला हातानं? तर साहेबांनी ही चपाती केली आहे. होय, काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय बोलते आता, काय करते
हं? काय
काय ना आता करायचं काय त्याला ग.
लय अवघड आले दिवस आपल्यावर, लय वाईट दिवस आले. हा बाई, खूप प्रयत्नानंतर साहेब जेवायला. काय काय केलंय? हम्म
अगं या आमरस तू केलाय, भाजी तू केली, चटणी बी तू केली, फक्त चपात्याला मी.
हा हम्म. नाही नाही, भाजी पण तुम्ही निम्मी मला मदत करू लागली, चटणी तर तुम्ही केली, तर मी आमरस बनवलाय.
छान झालंय पण आहे का नाही?
हम्म, चला घेतलंय जेवण.
या जेवायला, जेवायला या.
हम्म, चालतंय. आणि किती वाजले त्या बघा एकदा. आमचं सकाळचं जेवण आत्ताच आलाय.
दोन वाजता, बापरे. तुला लाज वाटते का ग? घोबडावून तोंड असलं वक्त घेऊन मला काम सांगते काय? बायकांचं काम मला सांगायला लागलीस काय? इधर.